हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वजण नक्कीच खूप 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 छान असताल. तर आज आपण बनणार आहोत गव्हाच्या पिठाचा आणि रव्याचा शिरा. खूप पौष्टिक, मऊ आणि लुसलुशीत शिरा आपण बनणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते कढई घ्यायची आहे, ते चांगली गरम होऊ द्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी तूप. तूप थोडं जास्त टाकायचं आहे, तुपामध्ये कंजूसपणा करायचा नाही आहे. तर तूप टाकणं झालं की थोडंसं तूप जे आहे ते आधी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर मध्ये जे आहे याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी रवा. अर्धी वाटी रवा टाकायचा आहे. पूर्ण रवा जे आहे त्यामध्ये असं डीप होऊन जायला पाहिजे, एवढं आपल्याला मध्ये तूप लागतंच लागतं. आता याला चांगलं मस्त कमी गॅसवर फ्राय करायचं आहे, फुल गॅस ठेवायचं नाही, कमी गॅसवरच फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला या रव्याला. चांगला मस्त याचा सुगंध सुटला पाहिजे तोपर्यंत जे याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणखीन थोडंसं होतं तूप, ते पण मध्ये मी टाकून घेतलं होतं आत्ता. तर आता हे पूर्ण जे आहे ते फ्राय झाल्यानंतर आपल्याला मग टाकून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ टाकायचं आहे एक वाटी. तर हे पीठ टाकून जे आहे आपल्याला चांगलं असं मस्त परतून घ्यायचं आहे त्या रव्याला आणि गव्हाच्या पिठाला चांगलं मस्त आणखीन खरपूस जे आहे पीठ पण आपलं भाजलेलं पाहिजे. कमी गॅसवरच भाजायचं आहे, फुल गॅस करायचा नाही आपल्याला. ज्यातल्या गाठी जे आहे ते संग संग फोडत राहायच्या, कारण मिक्स करताना थोड्याशामध्ये गाठी पडतात त्याच्याने. आणि याला चांगला असा मस्त असा कलर येईपर्यंत जे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा आता मस्त भाजून झालेलं आहे. थोडं आणखीन याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे तूप, कारण पूर्ण आपल्याला हे शिरा जे आहे ते तुपामध्ये करायचं आहे त्याच्याने. तर आणखीन मी अर्धी वाटी तूप टाकून घेतलेलं आहे आणि म्हणजे पूर्ण पीठ जे आहे मध्ये डीप व्हायला पाहिजे, त्याच्याने खूप छान लागतो शिरा. तर पूर्ण पीठ डीप व्हायच्या म्हणजे होईल असं तूप टाकून घेतलेलं आहे. आणखीन आता मग त्या आणखीन पिठाला पूर्ण आणखीन त्या तुपामध्ये चांगलं मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि लो टू मिडियम गॅसवरच जे आहे ते हे करायचं आहे आपल्याला, फुल गॅस करायचा नाही आहे. हे कमीच गॅस ठेवून जे आहे हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण कढई तर गरम झालेली असते, मग याला कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. तर बघा आता याचा कलर किती मस्त असा चेंज झालेला आहे. असंच आपल्याला कलर येऊ द्यायचा होता ह्याला, तर भारी दिसत आहे आता मस्त, कारण कलर थोडासा चेंज होईपर्यंत याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे किंवा साखर ॲड करायची नाही आहे. तर बघा आता हे पूर्ण फ्राय झालेलं आहे, एकदम भारी असं दिसत आहे आता हे.
आणि कोण कोण नुसतं गव्हाच्या पिठाचं करतो, कोणी कोणी नुसतं रव्याचं करतात, पण मी जे आहे असं मिक्समध्ये करत असते, जेणेकरून टेस्ट खूप छान येते आणि असं वेगळं पण लागत नाही. दोन्हीचा मिक्स अटॅच, कारण आपण वेगवेगळा करत बसतो त्याच्याऐवजी असा करायचा खूप छान लागतो. थोडंसं तूपमध्ये जास्त लागतं पण खूप छान लागतो. तर बघा आता हे जे आहे पूर्ण आता हे झालेलं आहे मस्त. सगळ्या ड्रायफ्रूट्स पण मी जे आहे ते कट करून घेतलेले आहेत. आता याला हलवत हलवत आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे एक ग्लास पाणी. कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, दमानं हलवायचं, जेणेकरून जे आहे त्याचे थेंब वगैरे उडून येणार नाहीत. दमाने हलवून घ्यायचं आहे याला. एक ग्लासमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि जेणेकरून म्हणजे पूर्ण हे पीठ जे आहे ते पाणी बघा कसं सुकून घेत आहे. तर बघा एक परमध्ये गाठ जे आहे ते झाले नाही. याला कंटिन्युअसली हलवत राहिलं की एक परमध्ये गाठ जे आहे ते होतच नाही. आणि आणखीन थोडं वेळ याला जे आहे चांगलं असं मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला, जोपर्यंत पाणी याचं जे आहे ते पूर्ण सगळं आटत नाही तोपर्यंत. आता याच्यात टाकायचे आहे चवीनुसार साखर. मी एक वाटी साखर टाकलेली आहे, कारण आमच्या ते जरा जास्त गोड खातात. एक ते दीड वाटी साखरमध्ये टाकलेली आहे मी त्याच्याने. आणि आपण आपल्या चवीनुसार टाकू शकतो, कारण कोणी कमी खातं, कोणी साखरमध्ये जास्त खातं, ते आपल्या आपल्या ह्याच्या अकॉर्डिंग अनुसार, म्हणजे आपल्या अकॉर्डिंग आपण कितीमध्ये साखर आपल्याला पाहिजे तसे आपण त्यामध्ये टाकू शकतो. तर चांगलं मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे साखर पूर्ण विरघळून याचं पाणी जे आहे ते पूर्ण सुकून गेलं पाहिजे. तर बघा आता सगळं पाणी जे आहे त्याचं विरघळून एकदम गेलेलं आहे. मस्त छान असा आपला शिरा झालेला आहे. आता मध्ये फक्त आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे इलायची पावडर आणि ड्रायफ्रूट्स. मस्त त्याच्यामध्ये मस्त वरतून फक्त इलायची पावडर आणि ड्रायफ्रूट घालायचे, जेणेकरून ते जे आहे ते मस्त त्याला फ्लेवर येतो, कारण इलायची पावडरने. आणि मध्ये एक मिनिटच मी झाकण ठेवलं होतं, जेणेकरून पिठात जो कच्चापणा वगैरे कायचा असेल ते पण निघून जाईल त्याच्याने. तर बघा कसा मस्त आपला जे आहे ते शिरा एकदम रेडी झालेला आहे. खूप छान लागतो. आता ड्रायफ्रूट टाकून मिक्स करायचं. मध्ये जेवढे आपले ड्रायफ्रूट्स आवडतात आपण तेवढे टाकू शकतो, पण मी फक्त काजू बदामच टाकले होते.
बघा, मस्त असा तुपातला ही शिरा रेडी झालेला आहे. जसं मुगाच्या डाळीचा शिरा असतो ना नुसतं तुपातला, तसाच ही शिरा असतो, म्हणजे तुपामध्येच असतो. खूप छान लागतो. तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ जे आहेत तुम्हाला बघण्यासाठी भेटतील.
तर बघा मस्त.
असं जे आहे ते सर्व करायचं, मस्त वरून ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे, मग आपला शिरा जे आहे ते एकदम रेडी होतो. मस्त वरतून तूप आधी दिसत आहे, टाकायची काही तर गरजच नाही आहे. खूप छान लागतो, जसं आवड्यानुसार म्हणजे गोड वगैरे आपण केलं की खूप छान लागतो, कोणाला पण नक्कीच आवडतो हा शिरा. आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि पुढची तुम्हाला कोणती रेसिपी हवी आहे ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. भेटूया.